त्यामुळे ही कविता जुन्या जमान्यातली आहे, म्हणजे ही थोडीशी तुमच्या आणि थोडीशी माझ्या अशा मधल्या जमान्यातली आहे. आमचं प्रेम, आपल्या वेळी प्रेम कसं होतं याचं वर्णन केलेलं आहे. सागरला आता हे ऐकायला जरा चांगलं वाटेल की हे काय आहे असं, हे पण आहे नवीन लोक. म्हणजे आमच्या काळी प्रेम असं होतं, आमच्या वेळी प्रेम असं होतं, व्यक्त कोणी करतच नव्हतं. आठवते ना, कोणी व्यक्त होत नव्हतं. हळूच डोळ्याच्या कोपऱ्यातून, हळूच डोळ्याच्या कोपऱ्यातून तर कधी चोरून बघणं होतं. नजरेला नजर मिळाली चुकून, नजरेला नजर मिळाली चुकून तर पटकन दुसरीकडे बघणं होतं. स्वतःच्याच नादात असणं होतं. हे तर आम्ही अनुभवलंय. स्वतःच्याच नादात असणं होतं, नुसते उसासे सोडणं होतं. जाता येता आरशात बघून नुसता भांग पाडणं होतं. तिच्या गल्लीतून फेऱ्या मारणं होतं. तिच्या वेळेला मंदिरात जाणं होतं. तिचा जो टायमिंग आहे तो कॅच करायचा, तिच्या वेळी मंदिरात जाणं होतं. कोणाकडून कुठेतरी तिचं नाव जरी ऐकलं तरी जीव घाबरा होणं होतं. नाव जरी ऐकलं तरी असं वाटायचं अरे. तिच्या आठवणीने जवळच्या मित्राला मिठी मारणं होतं. संधी मिळाली यापुढची तर हळूच तिला धक्का देणं होतं. निसटत्या स्पर्शाने तिच्या शहारणं होतं. जमलंच तर सांकेतिक भाषेत निनावी प्रेमपत्र लिहिणं होतं. नाव सुद्धा लिहायची भीती वाटायची. योगायोगाने तिच्याशीच लग्न झालं तर अखेरपर्यंत निभावणं होतं, नाहीतरी आठवणी तिला जपणं होतं. म्हातारपणी अवचित भेट झाली तर मनातलं गुपित तिच्याशी मनमोकळं बोलणं होतं. मनातलं गुपित तिच्याशी मनमोकळं बोलणं होतं. अजून एक.